गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय वासुदेवाय हरये परमात्मने.
मान, कारण का ते देवानं तुला चांगली बुद्धी दिली आहे, प्रामाणिकपणे कष्ट करायची, म्हणून त्या देवाचा आभार मान.
खूप खूप धन्यवाद सर.
बर.
तुझ्या देवामुळे किंवा तुझ्या बाळूमामुळे सगळं काही झालं नाही, ते माझं कष्ट आहे. जा, चहा घेऊन ये.
एक दिवस आहे ना, तुम्हाला माझ्या बाळूमामांवर विश्वास ठेवावाच लागेल.
चांगलं आहे, माझ्या मालकांनाही ते दिसतात, तुलाही दिसतात, मला का दिसत नाही?
त्यासाठी मनापासून श्रद्धा असावी लागते, तरच भेटतात.